मॉर्निंग. आता आता आम्ही ब्लॉग स्टार्ट करत आहोत. परमकडून नमस्कार. तर पाहूया मम्मी कुठे. ब्लॉग स्टार्ट करणारी मम्मी दाखवतो आमची ब्लॉग स्टार्ट करणारी कुठे. या बा कपडे धुतीये.
ए आगाऊ, व्हिडिओ स्टार्ट केला का?
ये बा. हम्म.
माझे कपडे तर धुवून होऊन द्यायचे, मग करते ना स्टार्ट.
दहा वाजले दहा.
मग दहा वाजले, मग काय झालं? मी काम आवरत होते ना.
हा जाऊ दे आता, चल ब्लॉग स्टार्टिंग कर,
काय कर,
ब्लॉग स्टार्टिंग कर.
केला नाही का ब्लॉग स्टार्टिंग?
हे काय केला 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 केला.
केलाय ना, मग जाऊ दे, त्यांना माहिती आहे शिवायने केला काय, शिवायच्या मम्मीने केला काय.
ठीक आहे, मग बंद करून देऊ का?
काय ब्लॉग का बरं आज ब्लॉग दाखवायचा नाही का त्यांना की आपल्या घरी आज काय काय होतंय,
हम्म. मला बोर होत ग.
काय दाखवायला ठेवा. आज आहे शनिवार आणि आमचं शनिवारी ठरलेलं असतं की झाडांची काळजी वगैरे घेणं, त्यांना औषध फवारणी करणं. आता आहो करतायत झाडांना औषध फवारणी, बघू शकतात की त्या झाडांना किती कीड लागलेली. ते बघा, ते हे करून दाखव बाजूला किती किडे आलेले आहेत त्याला. हे बघा कसे किडे बाहेर येत आहेत. काय करावं हे झाडांचं ना, खरंच समजत नाही की. ए पम्मा बाजूला हो, तुम्हाला काय बघायचंय तिथं? हे बघा किती किडे आहेत की जे असे बाहेर येत आहेत. का हो? ते मेले नाही अजून, मरतील. हे बघा
सर बाजूला.
सगळ्या झाडांना मस्त फवारणी करून टाका, म्हणजे कोणाला कीड लागलेली असेल तर.
हे बाई, इथे एक आहे बाजूला.
हा हे बघा कसे बाहेर येत आहेत. हे ना सही झाडाची वाढ खुंटवून टाकतात बरं का हे किडे, चांगले नसतात. हे बघा इतकं मस्त झाड आहेत आमच्या या बॅक साईडला, पण ना खूप घाण होत राहते, सारखे किडे होत राहतात. आणि आहो ना खूप आवड आहे झाडांची काळजी घेण्याची, ते सुट्टी असली की ते करतातच. आता इथल्या झाडांना मारून झालंय, आता बघू शकता तुम्ही बाहेरही आमचे खूप मस्त असे झाड आहे. हे आहे पारिजातकचं झाड जे एवढं मस्त मोठं झालेलं आहे. इकडे आहे आंब्याचं झाड, हेही मस्त मोठं झालेलं आहे. पण हे बघा आंब्याच्या झाडाची पण काय दशा केली लोकांनी. इकडे बघा हे मस्त आहे आमचं पारिजातकचं झाड, हे कनेरचं झाड, कनेरच्या झाडाला किती मस्त फुलं आलेले आहेत. इकडे आहे छोटंसं जास्वंद, इकडे आहे मोठे जास्वंद. आणि हा कढीपत्ता बघू शकतात, ते पहा बायांनी एक कढीपत्ता ठेवलेला नाहीये, पूर्ण वाकवून टाकलेला आहे. काय करावं ह्या बायांचं ना, कढीपत्ता लावलाय मी माझ्याकरता, पण वापरतात सगळेच. आणि इकडे आहे हे आमचं छोटंसं असं घर. तुम्हाला मी एकदा होम टूर देईलच.
पण आधी बाहेरचं दाखवत होते तुम्हाला. बघा आंब्याच्या झाडामध्ये किती छान घरट केलेलं आहे चिमण्यांनी. ते बघा किती छान दिसतंय. इतका चिमण्यांचा चिवचिवाट असतो ना इथे सकाळी संध्याकाळी. आता गेले असतील बिचारे दाना वेचायला. माझी तुळस बिचारी खूप वाळून गेलेली होती, मग इथे मी टाकले होते मंजुळा. बघा किती छान असं रोप आलेलं आहे. इकडे पण मस्त अशी रोपं फुटलेली आहे. आता काही दिवसात ही माझी तुळस पुन्हा मस्त भरेल.
अशी वर
झाडांमध्ये असं गवत होऊन जातं ना की ते आहो असल्यावरच साफ होतं, कारण मला मुलांना घेऊन करताच येत नाही. कारण मी करायला लागले की तुम्ही बघताय परम कसा मध्ये मध्ये करतोय. बिचारे माझे आहो दरवेळेस झाडांची काळजी घेतात. का हो, तुमच्या विना कोणीच घेत नाही ना काळजी? मी तर काहीच कामाची नाही का? नाही, तुम्ही म्हणून झाडं मोठे झाले हो ना. इकडे बघा बरं एकदा कशी दिसताय बघू, झाडं साफ करताना. आणि हे बघा यांचे काय काम आहेत काय माहिती.
शेतकरी शेतकरी दिसते शेतकरी.
हे बघा किती मस्त साफ केला आहो ने, तर किती घाण दिसत होतं. आणि नक्की कमेंट करा आमच्या आहोंचा टॅटू. अरे वा, आज व्हिडिओ दिसतोय, कसा वाटतो तुम्हाला टॅटू नक्की कमेंट करा. आणि हे बघा हे दोघं कार्टून माझे.
हॅलो
परम
हॅलो
परम काय करतोय तू? पप्पा काय करतात ते बघतोय. हे बघा किती मस्त साफ केलं ना आहोंनी. आहेत का कोणाच्या घरी असे आमच्या आहो सारखे का हो? <laughs> इकडचे जे झाडं आहेत ना त्याला लावलेली आम्ही जाळी आहे की इकडे खूप गाई वगैरे बकऱ्यां ते येतात, त्यामुळे जाळी लावली आहे. तर ती जाळी पण नीट राहत नाही, सारखे ते गाई हे करतात. काय म्हणता, काय पाहिजे? अं, ते बांधायला ते बांधून राहत नाही ना हो तसं, असं वरूनच दगडाने खाली घालावी लागेल ती. हा, कारण लोकांनी कडीपत्ता पण ठेवलेला नाही काहीच. बिचारा कडीपत्त्याची हालत काय बेकार करून टाकलेली आहे. राहते का उभी ती काठी का नाही मग? आता वाजत आले तर अकरा. आता काहीतरी खायला बनवायचं आहे, पण मुलांचं चाललेलं आहे की रोज काय तेच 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 खाऊ. मग म्हटलं चला आज मुलांसाठी जरा इडली सांबार बनवते.
हा नुसतं ते नुसतं ना ते भाजी पोळी भाजी पोळी भाजी पोळी भाजी पोळी खाऊन खाऊन कंटाळा आला मला. टिफिन मध्ये पण भाजी पोळी असती, फक्त कधी कधी खिचडी देती.
ते बघा मुलांच्या ना या फरमाईश अशा संपतच नाही. त्यांचं म्हणणं असतं की रोज मला पिझ्झा आणून दे, बर्गर आणून दे. आणि आता आहे काय बनवू रे आता?
इडली.
तू किती खाणार आहे बघते बरं का मी.
हा, चल.
खाशील ना? ठीक आहे चला आता बनवते idli sambar. Bye, sorry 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 bye नाही, आधी लावला मी कुकर, त्यात टाकले डाळ आणि वांगे. इकडे टाकला आहे शेवगा शिजायला. आता इथे टाक इथे लावते इडली. त्या पाण्यामध्ये मी लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून जे भांडं आहे ते काळं होत नाही. सुट्टी असली की मुलांचं काही ना काही फरमाईश ही नेहमीच असते आणि हे माझ्याच नाही सगळ्यांच्याच घरी असते. त्या आणि त्यामुळे होतं मुलांचं की मला भाजीपोळी नाही खायची, आम्हाला काहीतरी न्यू कर. मग इडली सांबार करण्याचा आम्ही प हे केलं, फिक्स केलं. आणि मग त्यानंतर मी इडलीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि ते इडलीचं पीठ आहे ते मी इडल्या लावण्यासाठी भरत होते. आणि ते होईपर्यंत मी एका साईडला डाळ आणि त्याच्यामध्ये वांगे टाकून सांबारसाठी कुकर चढवला. आणि इतकं फास्ट चालू होतं काम की मुलांना खूप भूक लागलेली होती आणि त्यांचं चालूच होतं की कर पटापट, कर पटापट. त्यामुळे मी जेवढं शक्य होईल तेवढं पटकन करत होते. आणि फक्त इडली सांबार ही मुलांकरताच बनवत होते, कारण मला रात्रीचं वरण भात हा पडलेला होता, तो मी खाणार होते. आणि मुलाचं चाललं होतं की आम्हाला काहीतरी नवीन पाहिजे, आम्ही रात्रीचं खाणार नाही. त्यामुळे मग मी कशाबशा पटापट इडल्या ह्या लावल्या. इडल्या होईपर्यंत एकीकडे सांबारला फोडणी दिली आणि पटकन सांबार मी रेडी केलं. सांबार झाल्यानंतर मी इडल्या होईपर्यंत एका साईडला पुन्हा एका कढईमध्ये रात्रीचा जो वरण भात होता तो मिक्स करत होते. तुम्ही ट्राय करू शकता. मी म्हणजे काही साधंच करते की त्या भातामध्ये फक्त तिखट मीठ एक्स्ट्रा करून त्या वरणाला फोडणी देऊन देते आणि जो तिखट मीठ टाकलेला भात आहे तो नंतर त्या वरणामध्ये मिक्स करते, जेणेकरून ते दाल खिचडासारखं लागतं आणि मुलंही आवडीने खातात. मुलांना ते नुसता वरण भात खाण्याचा खूप कंटाळा येतो आणि असं काहीतरी नवीन ट्राय केलं की मुलंही मस्त आवडीने खातात. त्यामुळे मी त इडल्या होईपर्यंत वरण भाताला फोडणी दिली. एकीकडे सांबर चालू होतं, एकीकडे वरण भात चालू होता आणि एकीकडे इडल्या बनत होत्या. असं फटाफट करून मी माझं काम संपवलं आणि झाल्या आमच्या इडल्या तयार. शेवटी मी त्या इडल्या आता थंड होईपर्यंत मी म्हटलं चला जेवढे भांडे जमा झाले तेवढे किचन साफ करून घेऊ आणि भांडे घासून घेऊ. म्हणून मग आता मी इडल्या थंड होईपर्यंत किचन साफ. मुलांसाठी बनवलंय इडली सांबार. ओ बापरे, खाऊन पण झालं तुझं? कसं झालं शिवाय?
एकदम टेस्टी.
भेटलं ना मनासारखं? भाजीपोळी भाजीपोळी करत राहतो. अरे वा पम्मा, अगो बाई तुला आवडलं? त्यांना म्हण या तुम्ही पण.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला
सबस्क्राईब करा.
चला तर bye bye, good night, bye म्हण.
bye. Good night.
<laughs> न्यू न्यू शर्ट घातलाय, बाय म्हण ना मग त्यांना.
Bye.
Good night, see you.
Good night. See you.